अं, मी अनिल विश्वनाथराव पौलकर, प- मी पत्रकार संवर्गातून जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये अं, म्हाडा पुणेमधून वीस टक्के कोट्यातून अर्ज दाखल केला होता. पुणे म्हाडा अं, च्या दोन हजार तेवीसच्या लॉटरीमध्ये मी पत्रकार संवर्गातून विजेता ठरलो होतो. मात्र मी विजेता ठरलेली जी सदनिका आहे, फ्लॅट आहे, तो म्हाडाच्या अधिकारी आणि अं, बिल्डरनी संगनमत करून एका तिसऱ्याच व्यक्तीला माझी विकलेली आहे. आणि ह्याबाबत मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे अं, तक्रार केल्यानंतर त्यांनी उच्च स्तरीय चौकशीचे आदेश दिले होते. मात्र तो आदेश धाब्यावर बसून सीईओ म्हाडा पुणे राहुल साकोरे यांनी मला पुन्हा एक पत्र दिले, जी विकलेली सदनिका आहे ती तुम्ही चार दिवसामध्ये अं, त्याचा करारनामा करून घ्या, अन्यथा तुमचा दावा रद्द करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. याबाबत मी पुन्हा एकदा अं, माननीय मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे अं, तक्रार केलेली आहे की अं, माझ्या या प्रकरणामध्ये बिल्डर, म्हाडाचे अधिकारी अं, जे गुंतलेले आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्यावर अं, निलंबनाची कारवाई करावी आणि माझी जी सदनिका आहे ती म्हाडाच्या प्रचलित नियमानुसार जितक्या कार्पेट देय आहे त्याच रकमेमध्ये मला ती मिळवून द्यावी, अं, जास्तीचे पैसे माझ्याकडून घेऊ नयेत, अशी माझी त्याबद्दलची विनंती आहे.